अहमदनगरमधील नागापूर बोल्हेगाव या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन तसेच खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते साखर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार संग्राम जगताप आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी एकमेकांविरोधात निवडणूक लढवली. मात्र शहर विकासासाठी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवत थांबलेल्या विकास कामांना गती दिली. त्यामुळेच विकसित शहराकडे वाटचाल सुरू झाली आहे. खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी साखर डाळ वाटप कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकत्रित करण्याचं काम केलंय. तसेच अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिर लोकार्पण सोहळ्याची जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जात असून आपली परंपरा संस्कृती जोपासण्याचं काम होत असतं, असं प्रतिपादन मनपा स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलं. नागापूर बोल्हेगाव येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या वतीने साखर वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मनपा माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, दत्ता पाटील सप्रे, आकाश कातोरे, अजिंक्य बोरकर यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहमदनगर शहराच्या विकासाला गती प्राप्त झाली असून शहराचं विस्तारीकरण झपाट्यानं होतंय. नगरमधील एमआयडीसीमध्ये औद्योगिकीकरणाकरिता पोषक वातावरण असल्यामुळे नवीन जागेत मोठमोठे उद्योग येणार असून युवकांच्या रोजगारीचा प्रश्न देखील मार्गी लागेल. शहरात पक्ष राजकारण बाजूला ठेवून विकास कामांसाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो असल्यामुळे शहरात चांगलं वातावरण निर्माण झालंय. साखर वाटप कार्यक्रमात सर्वच पक्षांनी पुढाकार घेतला असल्यामुळे एकोप्याचं वातावरण निर्माण झालंय. सर्वसामान्य जनता देखील मोठ्या उत्साहात सहभागी झाली आहे. तर बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न होणार असून सर्वांनी या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊन आनंददायी वातावरण निर्माण करावं, असं आवाहन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी यावेळी केलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.